त्या कवितेचं नाव आहे कर्ज बाजार पणाची जिंदगी. गावातल्या एकानं गैफास घेतला तेव्हापासनं लय हुशार झालंय गण्या, त्याला आत्महत्या समजायला लागली बहुतेक. गावातल्या एकानं गैफास घेतला तेव्हापासनं हुशार झालाय गण्या, त्याला आत्महत्या समजायला लागली बहुतेक. वळणीले बांधेल कापड सुकव्याची दोरी कापून लपून ठेवली आहे त्यानं, बापाच्या हाताले दोरी कधीच लागू नये म्हणून. आता रातभर पुरा झोपत बी नाही गण्या, मुत्याच्या नावानं पाचदा उठतो. बाप जित्ता आहे का चेक करायला. बापाच्या अंगावरच हात टाकून निजतो आणि जरसाक हात बाजूले झाला तर गण्या सेकंदात घामानं भिजतो. धास्ती खाल्ली आहे त्याच्या मनानं. खालच्या गल्लीतला महादू काका फवारणीचं औषध पिऊन मेला तेव्हापासनं बापाच्या पाठीवर फवारणीचा पंप पाहिला की गण्याच्या काळजात धस्स होतं आणि एवढूस गण्या फवारणीच्या रोजी बापाच्या मागे मागेच फिरत राहतं. औंदाच्या दिवाळीले गण्यानं फटाके बी मागितले नाही. अहो, औंदाच्या दिवाळीले गण्यानं फटाके बी मागितले नाही. मागीन तरी कसे, खांद्याला गेल बहिणीच्या लग्नाच्या काळजीनं जय जय जैनारी माय आणि कडाक्याच्या थंडीत उघडा भप भरणं करणारा बाप रोज उघड्या डोळ्यानं पाहत होतो. गण्याच्या एकेका चड्डीच्या ठिगळावर आता दोन दोन भोकं पडलीत. गण्याच्या एकेका चड्डीच्या ठिगळावर आता दोन दोन भोकं पडलीत, तरी अजून नवी चड्डी मागितलीच नाही गण्यानं. फाटक्या शर्टा संग तसंच शाळेत जातं, मायनं देल सतकोर कोंड्याची भाकर हसत हसत खातं. पुढल्या साली नंबर मार नवीन दप्तर घेऊन देईन हे आठवून बी गण्या बापासमोर दप्तराचं बोलत नाही. पुढल्या साली नंबर मार नवीन दप्तर घेऊन देईन हे आठवून बी गण्या बापासमोर दप्तराचं बोलत नाही. अनवाणी पायात काच घुसलय, बापानं पाहिलं तर नवीन चप्पल घ्यायला जाईन म्हणून गण्या लंगडत बी चालत नाही. असं वागायला लागलंय गण्या, कर्ज बाजारपणाची जिंदगी जगायला लागलंय गण्या. पण रसिक हो, माझ्या कवितेचं पान इथंच मिटत नाही आणि हा कवितेतला गण्या फक्त शेतकऱ्याच्या घरी भेटत नाही. गण्या भेटत राहतो मरमर करणाऱ्या महिने धरणाऱ्या कामगाराच्या घरात. गण्या भेटत राहतो महिने धरणाऱ्या मरमर करणाऱ्या कामगाराच्या घरात. इंडियातल्या नाही पण भारतातल्या दारादारात हा गण्या मला मह्यात दिसतो, त्यांच्यात दिसतो. हा गण्या मला मह्यात दिसतो, तुमच्यात दिसतो. चेक करून पाहिलं ना, हा गण्या प्रत्येकात लपेल असतो. पण असं सगळं झालं म्हणून गण्या मग हरत नाही, गैफास घेऊन मरत नाही की मह्याच नशिबात आलं सगळं म्हणून गण्या लढत नसतो, कुढत नसतो. वाघ आहे गण्या, वाघासारखा लढत असतो. वाघ आहे गण्या, वाघासारखा लढत असतो. वाघ आहे गण्या, वाघासारखा लढत असतो. आणि.